अचलपूर नगरपालिका क्षेत्रातील पेन्शनपुरा तायडे हॉस्टेल परिसरातील पुरातन दोन मजली इमारत शनिवारी सात रोजी सकाळी चारच्या दरम्यान कोसळल्याने झालेल्या दुर्घटनेत मलब्बाखाली दबून वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. तर या इमारतीला तीन भाडेकरू किरकोळ जखमी झाले असून दोघे दुर्दैवाने बचावले. पेन्शनपुरा येथील रहिवासी सेवानिवृत्त अंगणवाडी सेविका गेल्या अनेक वर्षापासून शिकस्त झालेल्या दोन मजली इमारतीत खाली असलेल्या खोलीमध्ये राहत असल्याने आशा उमेकर वय सत्तर वर्ष यांच्या मलब्याखाली दबून मृत्यू झाला. तरी इमारतीच्या वरील मजल्यावर राहणारे पैत्रस घोरपडे, रोजी घोरपडे, मधु थॉमस हे तिघे किरकोळ जखमी झाले. तर विशाल घोरपडे व मनीष गवई सुखदैवाने सुखरूप बचावले. दोन मजली इमारत पुरातन असल्याने ही इमारत केव्हाही कोसळणार याची भीती होती. याबाबत पालिका प्रशासनाला अनेकदा पत्रही देण्यात आले होते. मात्र या इमारतीतील भाडेकरू निघण्यास तयार नव्हते. उमेकर यांच्या मालकीच्या या घरात मनीष गवई एका खोलीत राहत असत. घटनेच्या दिवशी वरच्या मजल्यावर घोरपडे कुटुंबातील चार सदस्य तर खाली आशा उमेकर व मनीष गवई हे राहत होते. सकाळी चार वाजताच्या सुमारास मनीष गवई राहत असलेल्या खोलीचा पिल्लर खाली कोसळला. याच दरम्यान आशा उमेकर यांचे कपाटही खाली पडले. या बाबीकडे दुर्लक्ष झाले. मनीष गवई त्यानंतर आपल्या आईकडे झोपण्यासाठी निघून गेले. त्यानंतर काही क्षणातच ही दोन मजली इमारत कोसळली. त्यास तिघे पण जखमी झाले. तर आशा उमेकर यांच्या मलब्याखाली दबून मृत्यू झाला. या घटनेची माहिती होताच पालिकेचे अग्निशामक दल, पोलीस व परिसरातील नागरिक मदतीस धावले. सर्वप्रथम जखमींना उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले. तर मलब्याखाली दबलेल्या आशा उमेकर यांना काढण्यासाठी जेसीबीच्या सहाऱ्याने शोध मोहीम सुरू करण्यात आली. याचवेळी अमरावती येथील आपत्ती पथक व शोध मोहीम पथकही तात्काळ दाखल झाले. घटनास्थळी डॉक्टर संजय गरकल, मुख्याधिकारी धीरज गोहाड, ठाणेदार गजानन मेहत्रे, संदीप चव्हाण प्रामुख्याने हजर होते. Nitin Durbule, The Sting Operation News, Paratwada.